रीच डे आयज दिल्लीक मनयता. हेजे बद्दल सगळ्यांक हांव शुभेच्छा दिता, स्टेक होल्डरांक, नुस्तेकारांक. तेच्या बरोबर आयज आमी एकवीस एकविसावो लायफ स्टॉक सेन्सस सुरू करता आनी हो लायफ स्टॉक सेन्सस पयलो सेन्सस देशान करताले एकुणीसशे एकुणीस ते वीस हजार वीस सालान आनी हो एकविसावो लायफ स्टॉक सेन्सस. हो लायफ स्टॉक सेन्सस सगळ्या स्टेटींनी आनी युनियन टेरिटरींनी गव्हर्मेंट करून घेता आनी हो जवळ जवळ स सोळा स्पिसीस आहा आनी दोनशे एकवीस ब्रीड आहा. हो म्हत्वाचो इतकोच म्हणजे ते ब्रिड्स म्हणजे पालतू जनावर, मंकी आसूं किंवा एलिफंट, कॅटल, डॉग, कॅट, हे सगळेच. आनी हें करपाचें कारण इतकेंच की लायफ स्टॉक केल्या उपरांत ह्या पासून सरकाराक कितको फायदो, समज सरकाराक हेज्या बद्दल उपयोजना काडप, जे खेड्या पाड्या गांवांनी जे जनावरां आसता, बोकडे आसूं, पिग्स आसूं जावं गायी आसूं, हेज्या पासून उत्पन्न काडून तेंचे आपलें जिवन सारयतात. आनी ह्या खातीर तेज्या बरोबरूच तांकां बरें ट्रिटमेंट दिवपाक, रोगराई पासून पयस उरपाक योजना काडपाक हो व्हेरी इम्पॉर्टंट रोल सरकाराक करूंक हे माध्यमान गावता. म्हणुनूच हो सेन्सस आमी सरकार हो करता आनी ह्या खातीरूच आयज सुरू केल्या उपरांत आमचे वेटरनरी सगळे ऑफिसर्स लोकांच्या दारा पर्यंत वयतले आनी सेन्सस करपाक तांकां मदत करची, तेंची आयडेंटिटी चॅक करची आनी खरेंच ते सेन्सस करता काय ना ते, आनी तांकां सहकार्य करपाची गरज आहा. कारण आमी पळयता की स्ट्रे डॉग्स, स्ट्रे कॅटल खुबश्या प्रमाणान लोकांक घातक जाल्ले आहा, लोकांक त्रास जाता. आनी हेज्या खातीरूय आमच्या गोंय सरकारान स्पेशली डॉग्साचे जी हें आहा, ब्रीड आहा, हे सेपरेट सेपरेट आमचे सेन्सस करतले, जेणे करून काही डॉग्स बॅन केल्ले आहा सेंट्रल गव्हर्मेंटान. हें सगळें नोंद घेवन फुडें तेजेर उपयोजना करपाक जाय. कारण आमी पळयलां की पिटबूल बीन ह्या सारकिले डॉग जन मनशाक खरोच हानिकारक आहा म्हणून. आनी हांव आनी एकदां मागता की लोकांनी आमच्या स्टाफाक सहकार्य बऱ्या पैकी करचें, जेणे करून सेन्सस बऱ्या पैकी कंप्लीट जातलो आनी सरकाराक तेजेर बऱ्या पैकी काम करूंक गावतलें. देव बरें करूं.
सर, आयडेंटिफाय करपाचो प्रोसेस कसो कितें आसतलो तुमचो?
न्ही, आमचे आयडेंटिफाय म्हणजे आमचे स्टाफ आहा पळय, ते जनावरांक वळखतात सगळ्यांक. ते गेले की पळयतले. जे प्रत्येक आतां स्ट्रे डॉग्स आहा ते आपूण करतले. पालतू जे आहा कोणाच्या घरान आहा तेंचे विचारून पळोवन करतले ते.
रिजन कितें कित्या खातीर सर अशें?
न्ही, वर्साच्या वर्सा हो सगळ्यात पयलो सेन्सस एकुणीस एकुणीशे एकुणीस विसान स्टार्ट केल्लो, हो एकविसावो. एवरी पांच वर्सांनी सेंट्रल गव्हर्मेंट करतातूच आनी स्टेट गव्हर्मेंट करप आनी सेंट्रल गव्हर्मेंटाक दिवप. ह्यो सगळें इन्फॉर्मेशन सेंटर हो एन्ड्रॉयड हितून डिजिटल हें करता आमी की आयज केलो की ऑटोमॅटीक रिकॉर्डार गेलो.
लास्ट इयरचो डेटा बिटा तुमच्या कडेन?
लास्ट इयर ना, every five years
Every five data तुमचे कडेन कितें?
आसतलो, ऑफिसान आसतलो. येयले आनी डेटा जो कलेक्ट करता, it is already in public domain. आतां जो कंप्लीट जातलो, तीन म्हयन्या भितर कंप्लीट जातलो तो लोकांक कंप्लीट हें it is human statistics आसता पळय, प्लॅनिंग, त्याच प्रमाणे इमिजिएटली गेलो रिकॉर्ड.
हे जे स्ट्रे डॉग्स आनी कॅटल्स आसता पळय, तेंचो डेटा काडपाक मातसो डिफिकल्ट जाता न्हू, कित्याक स्ट्रे डॉग्स आसा हे खुबशे एक एकदां कोण येयलो जाल्यार भितर धांवन बी वयता, तांकां कशें चॅक?
नाही नाही, टेंटेटीव काडटलेच ते. ताचे एक राव रावलो पयस जाल्यार that is जायना. शेवट ती जनावरां न्हू. आतां स्ट्रे डॉग्साचे गावपाक डिफिकल्ट जावं कोणाच्या घरांचे पेट डॉग आहा पळय तेजी हंड्रेड पर्संट स्ट्रे डॉग्सूय गावतले. आनी आमच्या डिपार्टमेंटाचे लोक भोंवत आसता न्हू, तांकांय खबर आहा की खंय आसता कितें.
तितून आनी एक इशू जाता तो म्हणजे आतां आमी तुमी सेन्सस काडटले, आयज सेन्सस काडले, तितून कांय जनावरां अशीं आसात जे खावपा खातीर यूज करतात, तांकां मारून हत्या करून खाता. तितून दुकर आसूं कोंबडी आसूं, ते आयज करून गेले की फाल्यां तेंचे जर कत्तल जाली जाल्यार ते.
न्ही न्ही, आम आमचो सेन्सस आहा पळय, ब्रीड, एज हें करीत आसतले. आतां एज कितकी आहा, ब्रीड कसलें आहा, सगळें इन्क्लुडींग एज पासून. आतां बोकडी आसली, आतां कत्तलखान्याक वयतलेच, तरी पूण दुसरें येतले. पूण आत्ताच्या घडी कितें आहा पळय तो आमी सेन्सस घेतले. म्हणून तितून फाल्यां आतां आतां तो लागना आमच्या सेन्ससान उंदीर आहा जाल्यार प्लेग तयार जाता, दुकरा पासून आनी कितें हें जातलें, असलें जावंक जायना म्हणून गव्हर्मेंटाक प्रिकॉशन्स घेवपाक, हेल्थ वायज सांबाळपाक. आनी गांवां गांवांनी ते हे जे दूद काडून जे हें आहा farmer, that is separate. पूण हे कंट्रोल हाडपा खातीर मागीर तो डेटा इन्फॉर्मेशन बरो पडटा.
Thank you.
येस, च्या घेता तुमी?